रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इर्शादभाई जागीरदार यांच्या हस्ते थंड पाण्याच्या पाणपोईचे उद्घाटन. धुळे शहरातील हरिओम मित्रमंडळ देवपूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांच्या सहाय्याने वॉटर कूलर लावून थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे आणि पाणपोईचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश अहिरे, ज्ञानेश्वर पाटील, पंकजा भारसकर, एजाज खाटीक, संजय जगताप, चेतन पाटील, भोला सगरे, ज्ञानेश्वर माळी, एजाज शेख, समीर खान, संजय अहिरे, संतोष केदार, राहुल पोळ, जयेश पाटील, महेश भामरे, गणेश धुळेकर, ज्ञानेश्वर माळी पहिलवान, वंदना केदार, फरजना शाह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, दरवर्षी यात्रेनिमित्त हरिओम मित्र मंडळ पाणपोई लावत असतो. त्या निमित्ताने यावर्षी हरिओम मित्र मंडळाने वॉटर कूलर लावण्याचा अ, निश्चय घेतला आणि हरिओम मित्र मंडळाने अ, यावर्षी हा वॉटर कूलरचं उद्घाटन माननीय श्री इर्शादभाई जागीरदार यांच्या हस्ते करण्यात आलं असं मी जाहीर करतो.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.